हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. मी तुमच्यासाठी टिप्स अँड सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये घेऊन येत असते. तसंच सगळे जे व्हिडिओ आहे तुम्ही बघितलेलेच आहे. तर आजचासुद्धा एक आपला असा टॉपिक आहे की सध्या खूप जास्त ट्रेंडिंग गळ्यात मंगळसूत्र न वापरता हातामध्ये किंवा hand bracelet, hand rings, finger rings ज्या आपण मंगळसूत्राच्या म्हणतो त्या ज्या आहेत त्या या प्रकारच्या म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. सुंदर नाजूक वर्क असणाऱ्या मंगळसूत्र डिझाईन्स अंगठ्या नववधूच्या हातात अधिकच खुलून दिसतात. हे ह्या ज्या अशा आहेत ना त्या ह्या अतिशय सुंदर दिसतात. त्यात ब्लॅक कलरचे मोती येतात, म्हणजे मणी जे आपण याच्यात लांब पोथेमध्ये वगैरे गुंफतो ते खूप जास्त सुंदर दिसतात. ज्यांना अंगठीवर खूप जास्त वर्क आवडत नाही अशांनी अतिशय सोबर आणि सिम्पल लुक दिसणाऱ्या या सुंदर अंगठीची निवड करावी. आणि मला स्वतःला पण खूप आवडलेली आहे ही अंगठी. या प्रकारच्या सगळ्या अंगठ्या डायमंड येतं, त्यात ब्लॅक मोती येतं. मंगळसूत्र रिंग असं या अंगठ्यांची नावं आहेत. आणि जर तुम्हाला अंगठीमध्ये थोडा हेवी लुक आणि भरीव अंगठी हवी असेल तर आपण अशी डिझाईन असणाऱ्या अंगठीची निवड करू शकता. यात तुम्ही वेगळ्या वेगळ्या अजून गुगलवर डिझाईन तुम्हाला अवेलेबल आहे. आणि त्यात सिम्पल वगैरे पाहिजे असेल तर सिम्पल पण आहे, फक्त सिंगलमध्ये. याचबरोबर आपल्याला मंगळसूत्रातील काळ्या सोनेरी मण्यांची सर आवडत असेल तर आपण या प्रकारची डिझाईनची अंगठी निवडू शकता. म्हणजे प्लेन सर, प्लेन जे अशी एक जे म्हणतो ना आपण रेष त्याला, त्यात मधात सोन्याचे मणी वगैरे टाकले तरी पण छान दिसतात आणि नाही टाकले तरी काही हरकत नाही. म्हणजे मोती टाकले किंवा सोन्याचे मणी किंवा डायमंड टाकले तर सारखंच आहे ते, पण हे आवडीनुसार आहे. समजा तुम्ही अजून सगळ्या ज्या रिंग्स आहेत गुगलवरती जाऊन नक्की चेक करा. खूप सुंदर सुंदर डिझाईन आलेल्या आहेत, हेवी डिझाईनमध्ये, नाजूक डिझाईनमध्ये सगळीकडे. रे फिंगर मंगळसूत्र रिंग जर तुम्ही मागितली कुठेही अवेलेबल होऊन जाईल तुम्हाला. आणि हेच नाही, अजून म्हणजे फिंगरमध्ये इथे मंगळसूत्र येतं, म्हणजे वरती मंगळसूत्र वगैरे त्यासुद्धा रिंग आता निघालेल्या आहेत, त्या पण छान वाटतात. सो तुम्हाला कोणती रिंग आवडली ते नक्कीच सांगा. आणि एकदम सिम्पलमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल अंगठ्यामध्ये नाजूक डिझाईनचे तर पाहायला मिळतील. आणि तुम्ही याचे स्क्रीनशॉट मारून दाखवू शकता. हे बघा क्रॉसमध्ये किती छान डिझाईन आहे. आणि ही बावीस कॅरेटपासून तुम्हाला भेट वीस कॅरेटमध्ये पण भेटून जाईल कदाचित, बावीस वीस कॅरेटमध्ये पण. बावीस कॅरेटमध्ये थोडी चांगली होईल, वीस कॅरेटमध्ये तिला थोडं कमी वेट आणि कमी हे लागेल, पण टिकण्यासाठी बावीस कॅरेटमधली नक्कीच कधी उपयोगी येईल. So this is our video. Like, share and subscribe to our channel. Thanks for watching. Video शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही आमचे सगळे व्हिडिओ जर जाऊन बघितले नसाल तर प्रत्येक व्हिडिओ जाऊन बघा, काही ना काहीतरी टिप्स तुमच्यासाठी उपयोगी येतील. Thank you very much.